Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. मी वर्षा माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आज आहे संडे आणि संडे असल्याप्रमाणे लेट उठणं झालं, आरामशीर. आणि I think 8:30-9 वाजता मी उठले. माझी आंघोळ वगैरे झाली आहे आणि आता आदिराजाने आराध्याला पण आंघोळ लगेच घातली आणि त्याच्यानंतर आता चालू आहे माझा नाश्ता. तर यांना जायचं आहे ऑफिसला, यांना ऑफिसला काम आहे त्याच्यामुळं. तर मी म्हटलेलं पोटभरीचा काहीतरी नाश्ता करायचा, कारण हे म्हटलेले मी लेट जाणार आहे. मला वाटलं जातील दुपारी वगैरे किंवा 12च्या नंतर जातील. तर मला पण लेट झाला उठायला, मी पण उशिरा उठले. म्हटलं काय हे जाणार आहेत ऑफिसला, त्याच्यामुळे नाश्ता. परत माझ्या लक्षात आलं की पोटभरीचा काहीतरी नाश्ता म्हणजे पावभाजी किंवा डोसा वगैरे केला असता तर म्हणजे त्यांना पण टेन्शन नसतं. पण झालं असं की लेट झालं आणि त्याच्यामुळं हे उठले आणि म्हटले अचानक की मला जायचं आहे आता, लवकर नाश्ता कर. त्याच्यामुळं मग मी पोहे करायला घेतले. नाहीतर माझं होतं मनात की पावभाजी करायची, म्हणजे आम्हाला पण होईल खायला, जेवण काय बनवायची गरज नाही परत. पावभाजी मग आवडीनं खातात मुलं, त्याच्यामुळं ठरलेलं पण तसं झालंच नाही. मग मी दुकानात गेल्यानंतर दूध वगैरे आणायला गेले, त्यामुळं लेट झाला तिथं पण मला. दूध डेलीचं मी दुकानातून सकाळीच आणते, अगोदरच आणून ठेवत नाही, कधी संपतं कधी नाही संपत त्याच्यामुळे. आणि अर्धा लिटर दूध ह्या दोघांना बस होतं. आता जास्त पित नाही ते दोघं, असं बाहेरचं खातात म्हणजे जेवतात वगैरे, त्याच्यामुळं दूध काय त्यांना जास्त नाही लागत. चहा बिस्किट हे ते खातात त्यामुळे. मग ब्रेड पण आणले होते त्यांनी, बन पाव जो बोलतो त्यांना खायचा होता आराध्या आणि आदिराजला, कारण आराध्या पोहे खात नाही, मग त्याच्यामुळे मग तिला तो ब्रेड आणला. मग सगळ्यांसाठी आणला. मग त्याला चहा करायचा होता, मग चहा पण होणार होता माझा. आणि ह्यांना काय हे चहाभर खात नाहीत, हे खातात दुधाभर. मग दूध म्हणजे सगळं सामान दुकानातून घेऊन आले. त्याच्यानंतर पोहे बनवायला घेतलं, पोहे भिजत घातलेले आणि इथे पाणी भरत होते, कारण मेन पॉईंट पाणी भरायचं होतं मला प्यायचं, जे स्वयंपाकासाठी मी भरते ते. मग त्याच्यासाठी हंडा घासून लावला, कारण मोटर चालू केलेली. तर व्हॉइस ओव्हर मला याच्यासाठी जास्त द्यावा लागतो की मोटरचा आवाज जास्त येतो, भयंकर विचित्र आवाज येतो, त्याच्यामुळं मग मी व्हॉइस ओव्हर देते. मग इथं पोह्याची तयारी केली, त्यांची आंघोळ होत होती. तर बघा पाणी येत नव्हतं, बघा पाण्याचा आवाज येतोय हा, तुम्ही म्हणाल कसला आवाज, तर पाण्याचा आवाज. मोटर चालू केल्यानंतर प्रेशरनं पाणी नव्हतं, हपकत हपकत येत होतं, म्हणजे पाणी गेलेलं I think जात आलेलं, त्याच्यामुळे हपकत हपकत येत होतं. आणि मला काय पण करून हंडा भरायचाच होता, कारण मग तो मी रिकामा केला होता आणि मग स्वयंपाकासाठी पाणी लागणार होतं, ते नव्हतं. त्यासाठी मग मी म्हणलं जाऊ दे, हपकत हपकत का होतंय पण येतंय पाणी, त्याच्यामध्ये हंडा भरून होईल. त्यामुळे मग हंडा भरायला लावला आणि फायनली हंडा भरला.
त्याच्यानंतर पोह्याची तयारी केली आणि बघा अगोदर कसं दिसत होतं ना, आता खिडकी उघडलं की बघा कसं उजेडात म्हणजे चांगलं वाटतंय. खिडकी बंद होती त्याच्यामुळं असं थोडंसं अंधुक अंधुक दिसत होतं. पाऊस आला ना जोरात की पाणी आतमध्ये येतं खिडकीतून, त्याच्यामुळं मग खिडकी लावावी लागते. आणि मला फक्त किचनमध्ये असल्यानंतरच खिडकी ओपन ठेवावी लागते. जिथं म्हणजे तिथं मी असेल तरच ओपन ठेवायची, नाही तर मग काय खरं नाही. उंदीर लगेच येतात, कारण तिथं वायर गेलेल्या आहे ती अशा कशाच्या तरी, तर त्या वायरीवरून ना उंदीर फिरत असतात. आणि जर का खिडकी उघडी ठेवली आणि एखादा जरी उंदीर घरात शिरला तर मग काय बोलायचं नाही, ते बाहेर काढायला तर नाकीनऊ येणारच. शिवाय वस्तूंचं घरात एवढं एक दिवस जरी एक उंदीर राहिला ना घरात तरी एवढं भयंकर नुकसान करतो ना की काय बोलायचंच नाही. आणि इथं त्या वायरी गेलेल्या आहेत, आपण काय करू पण शकत नाही त्याला. त्याच्यामुळे काय करायचं, मला एक हे करावंच लागतं. जेव्हा मी किचनमध्ये काम करत असेल तेव्हाच मी किचनची खिडकी उघडी ठेवते. लगेच मला 2 मिनटासाठी जरी बाहेर जायचं असेल, हॉलमध्ये वगैरे काय काम असेल, तरी मी खिडकी लगेच बंद करून जाते, कारण आता उंदरांची लय भीती आहे तिथून येण्यासाठी, त्यामुळं मला बंद करावी लागते खिडकी.
बरोबर सांगितलं तरच तुला नेणार. तर म्हणतोय खरंच, तर म्हणलं खरंच. परत आणि
तर इथं आदिराजचं काहीतरी हे सांगत होते, त्या दोघांचं चाललेलं. आणि सुट्टी ज्या दिवशी असेल किंवा संडेला त्यांना थोडं तरी आदिराजला फिरवून आणावंच लागतं. तो टपूनच बसलेला असतो की संडे कधी येईल आणि कधी मला पप्पा फिरवायला नेतील. त्याच्या मनात सारखं तेच असतं की फिरायचं आणि पप्पा संध्याकाळी कधी येतील आणि मी कधी बॅट बॉल खेळेल, हेच त्याच्या मनात असतं. आणि जोपर्यंत ते येत नाही तोपर्यंत वाट बघत बसतो ना, आले की लगेच बॅट बॉल वगैरे खेळायला सुरुवात असते. आणि संडे आला की तर त्याची मज्जाच असते, कारण पप्पांना फिरवून म्हणजे फिरायला न्यायचं असतं त्याला, त्यामुळं मग तो लय हॅपी असतो. तर त्या दोघांचं तेच चाललेलं. तर हे म्हणत होते की तू अभ्यास केला किंवा या पोएम सगळ्या पाठ केल्या तरच तुला नेणार, ह्याचं उत्तर तुला आलं तरच नेणार, असं त्यांचं चाललेलं. तर माझं सगळं काम झालं बाकी, आणि कपडे लादी सगळं जे ऑल ओव्हर असतं ते. आणि त्याच्यानंतर मी करायला घेतली भाकरी, कारण जेवणामध्ये रात्री भोपळ्याची कालवण केलेलं, मग ते भोपळ्याचं कालवण शिल्लक होतं, भात होता, त्याच्यानंतर कारल्याची भाजी पण होती. मग काहीच करायचं हे नव्हतं की होतं आमच्यापुरतं सगळं, फक्त भाकरी करायची होती. 2 चपातीची कणिक होती, पण 2च चपाती त्याच्यामध्ये झाली असती आदिराज आराध्यासाठी, आणि मला परत भाकरी करावी लागणार होती. मग त्याच्यामुळे मी ते पीठ तसंच ठेवलं आणि म्हटलं सगळ्यांनाच म्हणजे आमच्या तिघांना पण भाकरीच करावी. त्या चपातीचं पीठ मी ठेवून दिलं, परत त्याच्यासाठी पोळपाट वगैरे खराब होणार, त्यामुळे मग ते कॅन्सलच केलं आणि म्हटलं 2 भाकरी कराव्यात. आणि आता मी किचनवर ट्राय करते आज की मला येत आहेत का नाही भाकरी थापायला, कारण मला कधीच जमत नाही, असं पीठसुद्धा व्यवस्थित मळता वगैरे येत नाही. मी चपातीचं भाकरीचं पीठ खाली बसूनच मळते आणि शक्यतो भाकरी मी खाली बसूनच घालते, पायामध्ये परात पकडायची आणि दोन्ही हाताने थाप थाप थापायच्या भाकरी, जसं गावाकडं आपण शिकलोय तसंच मला येतं. मला अजिबात किचनवर जमत नाही भाकरी थापायला. पोळपाटावर एक वेळ येईल थोडीफार, पण अशी परातीत नाही, कारण आपण थापायला गेलं की परात अशी हलते आणि ते मग बॅलन्स सापडत नाही भाकरी टाकताना आणि मग व्यवस्थित एक नाही, एका साईडून जाड एका साईडून पातळ अशी होते. पण मी म्हटलं आज बघूया तर ट्राय करून, कारण सगळेच असे लेडीज म्हणजे आहेत बऱ्याच की त्या किचनवरच करतात, मग त्या कशा करत असतील. मग मी ट्राय करत होते, पण मला काही जमलं नाही. थोडीफार मी केली बऱ्यापैकी भाकरी एका हाताने परात पकडून, पण काही जमलंच नाही. नंतर मला एका साईडला जाड एका साईडला पातळ अशी वाटली. मग त्याच्यानंतर मी खाली बसले आणि दोन्ही हातानं मस्त अशी भाकरी थापून घेतली आणि मग वरती भाजली. तर सवयीवर असतं, कोणाकोणाला असते वरती उभं राहून परातीमध्ये भाकरी थापायची सवय. मला पहिल्यापासून नाही आहे आणि मी कधी केली पण नाही, खाली बसूनच करते. तर बघा इथे बसले, कारण मला ती बरोबरच भाकरी वाटली नाही, एका साईडून जाड एका साईडून पातळ अशी झालेली. मग फायनल मी खालीच बसले, दोन्ही हाताने व्यवस्थित भाकरी थापली आणि मग वरती भाजायला घेतली. आणि दुसरीवाली जी भाकरी होती, दोनच भाकरी करायच्या होत्या, दुसरीवाली एकदम छोटी करायची होती, मग ती वरतीच मी थापली, कारण वरती ती आली व्यवस्थित. ही कशी मोठी करायची होती त्याच्यामुळं नाही आली. मग फायनली दोन भाकरी केल्या आणि माझं जरा काम होतं त्याच्यामुळे माझा दिवस थोडा इकडं तिकडं ह्याच्यामध्ये गेला. काय काम वगैरे पुढं तुम्हाला समजेलच ते काम जर झालं माझं तर. तर त्याच्यामुळे फोन कॉल्स किंवा दुसरं काय असं बोलणं वगैरे माझं चालू होतं, त्यामुळं मला 2 वाजून गेलेले I think. 2 वाजता मी भाकरी करायला घेतलेल्या आणि आराध्या आणि आदिराज दिदीच्या घरी गेलेले. आराध्या तर कायम दिदीच्याच घरी असते संडेला, मग ती तिकडंच आणि आदिराज पण गेला होता, ती दोघं तिकडं होती. त्याच्यानंतर मग मी भाकरी केल्या आणि मग ती दोघं काय घरी यायला तयार नव्हती, मग मीच इथनं जेवण सगळं घेतलं आणि आम्ही तिघं पण वरती दिदीच्या इथं जेवण वगैरे केलं. तिथं थोडा वेळ मी बसले, त्याच्यानंतर परत आदिराजला घेऊन खाली आले. आराध्या तिथेच होती. संडेला पूर्ण दिवस आराध्या दिदीच्याच घरी असते, घरी अजिबात येत नाही, संध्याकाळीच येते, जेवण वगैरे तिकडंच करते. मग आम्ही दुपारी जेवल्यानंतर आदिराज आम्ही खाली आलो, त्याच्यानंतर थोडा वेळ झोपलो. I think तरी 4-4:30 वाजले होते. त्याच्यानंतर थोडासा आराम केला आणि मग परत संध्याकाळच्या रुटीनला लागले. तर त्याच्यानंतर 6 वाजता मी उठले असेल. त्याच्यानंतर आमचा चहा बिस्किट वगैरे आम्ही खाल्लं. आदिराजला परत एकदा त्याचे पप्पा म्हटलेले मला लेट होणार आहे यायला ऑफिसवरून, 9-10 वाजतील संध्याकाळचे, पण त्यांचं काम लवकर झालं त्याच्यामुळं ते लवकर आले. आणि मग त्याच्यानंतर ते म्हणले परत एकदा आदिराजला मी फिरून आणतो. मग परत ते घेऊन गेले आदिराजला, दूध वगैरे पाजलं मी आणि ते दोघं गेले बाहेर मग फिरायला. आणि आराध्या काय जात नाही, तिला काय एवढे हाऊस नाही, तिला मी असेल तरच ती जाती. मला म्हणती मग तू पण चल, आणि मला काय जाऊन फायदा नसतो, मला स्वयंपाक करायचा होता, मग त्याच्यामुळे मग ती पण नाही जात, ती मी असेल तरच येते. मग ती दोघं आपली दर संडेला फिरत असतात, आम्ही दोघे घरी असतो.
तर आजचा जो मेनू होता तो होता, मला करायची होती चिकन बिर्याणी. तर ह्यांनी अगोदरच मला फोन केलेला की आज जेवायला काय करणार आहे. तर मग चिकन खाऊन तर भयंकर कंटाळा आला आहे, मटण पण नको वाटत होतं, कारण गेल्या रविवारीच खाल्लेलं आणि जरा ते व्यवस्थित नाही वाटलं मला, त्याच्यामुळं मग अजिबात इच्छा नव्हती. कारण सकाळीच हे मला म्हणलेले, तुम्हाला मटण खायचं आहे का, मी आणून देऊ का? तर मी म्हणलं अजिबात नको, आम्ही साधंच काहीतरी खाऊ करून, पण मटण नको ते. आणि चिकन खाऊन पण कंटाळा आला आहे. पण मला बरेच दिवस झालं बिर्याणी करायची होती, खूप दिवस झालं मी केली नव्हती चिकन बिर्याणी. तर मग ह्यांना म्हटलं आज चिकन बिर्याणी करते. मग हे तर काय खुशच, त्यांना काय जेवढं नॉनव्हेज खायला भेटेल तेवढं चांगलंच असतं. मग अर्धा किलो चिकन आणलं, जे बिर्याणीचं सामान नव्हतं काय ते घ्यायला, त्याच्यामध्ये अर्धा तास गेला बाहेर दुकानात वगैरे. मग तिथून 7-7:30ला I think घरी आले मी, 7:30 वाजले असतील. आराध्या आणि मी सामान घेऊन आलो आणि मग तिथून पुढे मी बनवाय घेतली. पण बिर्याणीला एवढा वेळ काय लागत नाही, एक तास बरोबर होतो. एक तासामध्ये जी आपण बिर्याणी बनवणार आहे ती, त्याची भांडी, किचन क्लीन सगळं एका तासामध्ये होऊन जातं आणि जास्त झंझट पण नसते, त्याच्यामुळं बरं वाटतं मला बिर्याणी केल्यानंतर. आणि मी तयार करायला घेतलेलं ही दोघं काही अजून आली नव्हती, 1-1.5 तास झालेला त्यांना जाऊन, पण आलेली नव्हतीत. तर मग पहिलं काम जे असतं ते चिकन मॅरिनेट करायला ठेवलं. त्याच्यानंतर पटपट पटपट बिर्याणीची तयारी करून घेतलं. सगळं सामान असेल ना, आणि मी बनवताना मला साधी अशी दुसरी बिर्याणी अजिबात आवडत नाही. दम बिर्याणी केली तर दम बिर्याणीच करायची, नाहीतर साधी भाधी कसला पण मसाले भातासारखी करायची नाही, असं माझं ठरलेलं असतं. त्याच्यामुळे मग करायची तर चांगलीच करायची. मग सगळं सामान असलं ना की बरोबर होऊन जातं पटपट. मग सगळं सामान मी अगोदरच आणून ठेवलेलं, जे जे लागणार आहे ते. त्याच्यानंतर पहिलं चिकन मॅरिनेट केलं, जे काय मॅरिनेशनला लागतं ते मी याच्या आधी पण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मी कशी बनवते. आणि एक नंबर बिर्याणी झालेली, जशी बाहेर भेटती तशी बिर्याणी सेम झालेली. तुम्हाला पुढे कळलंच ह्यांनी रिव्ह्यू दिलाय कशी झाली ती.
अभ्यास नाही घेऊन बसायचा असा, अभ्यास घेऊन बसाय सांगा त्याला.
तर बघा ही दोघं आलेत बाहेरनं आणि आले आले आदिराजनं एवढं फिरून आलाय तरीसुद्धा त्याला परत आता बॅट बॉल खेळायचा आहे. ते मागं लागलेला पप्पांच्या की चला आपण बॅट बॉल खेळू, म्हणजे त्याला चैनच नाही. त्याला बॅट बॉल लगेच गाडी असं सारखं खेळायला पाहिजे, नुसतं खेळायला पाहिजे.
बाकी अभ्यासाचं म्हटलं की त्याला कंटाळा येतो. तर तेच आमचं चाललेलं की जरा मी त्यांना सांगत होते जरा त्याला अभ्यासाला वगैरे बसवा. तर बिर्याणी करण्यासाठी ऑफकोर्स कांदा लागतो तळण्यासाठी भरपूर असा. तर 2 मोठे कांदे मी घेतलेले कापून उभे असे. तर कांद्याचं कसं डोळ्यातून पाणी येतं जर जास्त तिखट असला ना, तर प्रत्येक वेळेस मी भाजीला जरी चिरायचा असला, कशालासुद्धा डेलीचा कांदा चिरायचा असला ना, मी कांदा चिरून लगेच धुवून घेते, म्हणजे त्याच्यावरचं साल काढून धुवून घेते, मग लगेच त्याचा तिखटपणा जातो, अजिबात डोळ्यातनं पाणी येत नाही. तर ही एक आहे माझं हे. नाहीतर पहिलं माझं असंच व्हायचं की कांद्याला नुसती सुरी लावली की डोळ्यातून एवढ्या धारा यायच्या, एवढ्या धारा यायच्या. पण आता मी तसं करायला लागले की लगेच धुवायचा कांदा पाण्याच्या खाली, मग अजिबात तिखट लागत नाही आणि डोळ्यातनं पण पाणी येत नाही. मग त्यात तांदूळ वगैरे इथं जर आपल्याला 10-15 मिनटं तरी ते भिजत ठेवावे लागतात बिर्याणीचे, ते सगळी तयारी करून घेतली आणि नंतर मग बिर्याणी करायला घेतली. 9:30 वाजलेत, आता घेतोय जेवायला. बिर्याणी रेडी आहे. इकडं किचन क्लीन केलं, भांडी घासली. बिर्याणी एका तासात होते किचन क्लीन सगळं, दुसरं काय करायचं नसतं, फक्त यांचा कालवा चालू आहे. फक्त बिर्याणी आणि भांडी वगैरे त्याची जेवढी असतील तेवढी, त्यामुळे बिर्याणी बरी पडते करायला. तर दाखवते तुम्हाला बिर्याणी आपली कशी झाली. आणि आता बसतोय आम्ही जेवायला, ह्यांना बघूया कशी वाटते बिर्याणी, आपण व्हिडिओ काढूया, ह्यांना आवडते का नाही, कशी झाली हे सांगतील. तर इथं बघा कोशिंबीर, बिर्याणी म्हणला कोशिंबीर पाहिजेच. आणि इकडं आपली बिर्याणी मस्त अशी. आता पप्पा सांगणार आहेत.
म्हणजे तर
हो सांगा कशी झाली आहे बिर्याणी खाऊन.
101 नंबर.
101 नंबर. नीट सांगा, खरं सांगा कसली झाली कसली.
एकच नंबर. साडे बसायचं असेल त्याच्या म्याव म्याव करत बघायचं.
ओ मीठ चटणी सगळं बरोबर आहे ना?
उद्या सांगतो, उद्या सांगतो, उद्या.
आत्ता खाऊन उद्या का सांगणार?
आता एक नंबर आहे, उद्या सांगतो रिव्ह्यू.
उद्या.
<laughs>
तर 9:30ला आम्ही जेव्हा बसलो, पिक्चर बघत बघत जेवलो. त्याच्यानंतर 11पर्यंत बघितला पिक्चर आणि त्याच्यानंतर मी भांडी वगैरे घासले. तर 11:30 वाजले, तर आता झोपायला. हे दोघं बिस्किट खात आहेत या टायमिंगला. तर आजचा व्लॉग असा होता. आवडला असेल तर नक्की लाईक करा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटत उद्याच्या नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.